हिलिंग जे आहे हे डेड व्यक्तीवर होतच नाही.
बरोबर.
तर पदार्थाची चौथी अवस्था आहे, सॉलिड, लिक्विड, गॅस आणि फोर्थ is plasma. तर हा प्लाझ्मा त्याच व्यक्तीला जो जिवंत आहे.
रिक्वायरमेंट्स आहेत का की ते तुम्हाला फॉलो करायलाच पाहिजे if you want to become a pranic healer?
काहीच नाही. म्हणजे तुम्हाला हिलर बनायचं असेल तर तुम्ही तेवढीच पार्टी करू शकता, तुम्ही तेवढेच पॉश कपडे घालून हिंडू फिरू शकता. जो व्यक्ती 16 वर्षाच्या वरील आहे तो कोणीही व्यक्ती प्राणिक हिलिंगचं नॉलेज घेऊ शकतो, शिकू शकतो. सो हिलिंग, प्राणिक हिलिंगला स्पेशली आपण सायन्स सारखं पाहतो, याचा अर्थ असा की ते कोणीही शिकून करू शकतं. म्हणजे प्राणिक हिलिंगचा पुढचा भाग हा आध्यात्मिक डेव्हलपमेंट हाच आहे. हिलिंगचा उपयोग मी पहिले माझे financial crisis, relationship problem, health issues हे सॉल्व्ह करण्यासाठी करेन आणि जेव्हा ते सेटल होतील त्याच्यानंतर मी विचार करेन की मी जगतोय का.
असे भरपूर लोक असतात ज्यांना भरपूर गोष्टी फ्युचरच्या पहिले सेन्स होतात किंवा काही लोकांना वाईट गोष्टी, काही लोकांना पॉझिटिव्ह गोष्टी, पण मग ते का होतं आणि कसं होतं?
हा हा.
सो मला एक प्रश्न विचारायचा होता की आपल्यात म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये जे 10वा 12वा किंवा असे एखादा माणूस डिसीज्ड झाल्यानंतर जे भटजी रिच्युअल्स करतात ते नॉर्मल रिच्युअल्स करत नाहीत शक्यतो.
रिच्युअल्स. हा हा हा.
सो त्यांना परत जाऊन घरी प्रायश्चित्त करावं लागतं किंवा त्याला त्याचा जो अपाय लागलेला असतो तो त्यांना त्यातनं दूर करावा लागतो, दोष दूर करावा लागतो.
बरोबर. हो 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 हो.
सो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ते जे काही टेक्निक्स आहेत ते नाही आहेत का जे प्राणिक हिलिंग मध्ये आहेत?
हम्म हम्म
त्याचे प्राणिक हिलिंग मध्ये मास्टर चोहांनी तो दोष कसा येऊ नये ह्याचा पण एक विधी दिलेला आहे.
हम्म. हो हो.
सो आपल्यात तसं नाहीये का? If you have knowledge about that.
Actually कसं आहे, आता हा जो तुम्ही कन्सेप्ट सांगितला, जो आत्मा शरीरातून बाहेर गेलाय त्याच्याविषयीचा आपला हा दशविधी आणि दशसंस्कारांचा भाग. हिलिंग जे आहे हे डेड व्यक्तीवर होतच नाही.
बरोबर. ओके.
त्यामुळे जो जिवंत व्यक्ती आहे, सजीव आहे, ज्याच्या शरीरात प्राण आहे, त्याच्यावरतीच हिलिंग होतं. त्यामुळे त्याची डिसीज एनर्जी ही बायोप्लाझ्मिक एनर्जी आहे. जो आपण प्लाझ्मा म्हणजे ऍक्च्युली काय, तर पदार्थाची चौथी अवस्था आहे, सॉलिड, लिक्विड, गॅस आणि फोर्थ is plasma. तर हा प्लाझ्मा त्याच व्यक्तीला जो जिवंत आहे.
बरोबर.
त्यामुळे जी एखादी व्यक्ती समजा डेड झाली असेल तर त्याच्यावरती हिलिंग होत नाही. त्यामुळे तो जो जो दोष आपण म्हणतोय की ज्यांनी दहाव्याचं जेवण जेवलेत आणि मग त्यांनी प्रायश्चित्त घेतलंय वगैरे, तर that is a completely different concept or scene की जो हिलिंगशी कनेक्टेड नाही.
अच्छा.
सो आता आपण बोलत होतो की आपली साधना एवढी नाही आहे, सो आपण आता हे रिस्की आहे की आपण दुसऱ्यांचे दोष घ्यावे. सो हीलर बनण्यासाठी काही स्पेसिफिक साधना करावी लागते का तुम्हाला डेली, किंवा काही असे स्पेसिफिक काही लाईफस्टाईल रिक्वायरमेंट्स आहेत का की ते तुम्हाला फॉलो करायलाच पाहिजे if you want to become a pranic healer?
काहीच नाही. म्हणजे तुम्हाला हिलर बनायचं असेल तर तुम्ही तेवढीच पार्टी करू शकता, तुम्ही तेवढेच पॉश कपडे घालून हिंडू फिरू शकता, सगळं करू शकता. आणि इन that matter हा प्रश्न पण असेल त्याच्यात हिडन की लाईक नॉनव्हेज खाऊ शकतो का आम्ही? आम्ही सोडू नाही शकत. तर yes, you can eat non-veg, you can enjoy your lifestyle. आणि त्याच्यासाठी साधना म्हणाल तर येस, त्याच्यामध्ये हिलिंग शिकण्यासाठी असं प्री रिक्विजिट काही नाही. जो व्यक्ती 16 वर्षाच्या वरील आहे तो कोणीही व्यक्ती प्राणिक हिलिंगचं नॉलेज घेऊ शकतो, शिकू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. हिलिंगचा उपयोग कुठे होईल तर त्याची लाईफ इम्प्रूव्ह करायला. जर त्या व्यक्तीला असं वाटलं की मला स्पिरिच्युअली डेव्हलप व्हायचं आहे, then definitely तो व्यक्ती काही ध्यान प्रॅक्टिस करू शकतो जे प्राणिक हिलिंगमध्ये शिकवलं जातं. Then काही गोष्टी त्याग कराव्या लागू शकतात, वर्ज्य करायला लागू शकतात, जसं की अल्कोहोल काही प्रमाणात कमी करायला लागेल, स्मोकिंग 100% अवॉइड करायला सांगितलं जातं, आणि काही प्रकारचे मासे, काही प्रकारचं पोर्क, फिश हे अवॉइड करायला सांगितलं जातं. Otherwise you can eat non-veg, you can eat, you can drink sometimes, because pranic healing हे फक्त भारतात नाही केलं जात. भारताबाहेर जगभरात जेव्हा हे पसरवायचं किंवा प्रॅक्टिस करायचं आहे तर काही देशांमध्ये व्हेजिटेरियन हा कॉन्सेप्टच नाहीये.
बरोबर.
तर त्या लोकांना व्हेज नॉनव्हेज किंवा काही जणांच्या कल्चरमध्येच अल्कोहोल आहे.
बरोबर.
बरोबर. आता युरोप वगैरे मध्ये भरपूर ठिकाणी wine is a part of their right.
सो culture,
Diet.
Right.
Diet पण आहे. सो त्यामध्ये असं नाहीये की तुम्ही अल्कोहोल घेऊन म्हणजे अल्कोहोल घेतलं तर हिलिंग करू नाही शकत. सो हिलिंग, प्राणिक हिलिंगला स्पेशली आपण सायन्स सारखं पाहतो, याचा अर्थ असा की ते कोणीही शिकून करू शकतं, फक्त त्याला प्रॉपर ट्रेनिंगची गरज आहे.
बरोबर.
ते जर प्रॉपर त्याने घेतलं तर मग हे करता येण्यासारखं आहे.
So
Otherwise if that person wants to grow spiritually, म्हणजे प्राणिक हिलिंगचा पुढचा भाग हा आध्यात्मिक डेव्हलपमेंट हाच आहे. कारण सपोज आता माझ्या घरात खूप फायनान्शियल क्रायसिस आहेत, तर मी ध्यानाला बसल्यावरती पण माझ्या मनात ते पैसे कसे कमवू हेच येणार आहे. माझ्या घरात भांडणं कटकट चालू आहे, तर मी ध्यानाला बसल्यावर पण झालेलं कालचं भांडणच चालू राहणार आहे. सो हिलिंग हे तिथे काम करणार आहे. हिलिंगचा उपयोग मी पहिले माझे financial crisis, relationship problem, health issues हे सॉल्व्ह करण्यासाठी करेन, आणि जेव्हा ते सेटल होतील त्याच्यानंतर मी विचार करेन की मी जगतोय का, माझ्या जगण्याचं उद्दिष्ट किंवा पर्पज काय. That is called a spiritual development. So pranic हिलिंगचा पुढचा भाग is spiritual development.
So आता ना माझे एक रिलेटिव्ह आहेत, त्यांच्यापैकी ती जी मुलगी आहे तिला भरपूर गोष्टी पहिलेच सेन्स होतात. तर असे भरपूर लोक असतात ज्यांना भरपूर गोष्टी फ्युचरच्या पहिले सेन्स होतात, किंवा काही लोकांना वाईट गोष्टी, काही लोकांना पॉझिटिव्ह गोष्टी.
हा हा
पण मग ते का होतं आणि कसं होतं?
ग्रेट. सो अगेन हा पण जो पार्ट आहे हा आपल्याला परसीव्ह नसणारा होणारा पार्ट आहे कॉमन पीपलना, बट काही स्पेशल लोकांना तो परसीव्ह होतो. It is just because आपण जे फिजिकल वर्ल्ड बघतोय त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा एनर्जी वर्ल्ड, इनर वर्ल्ड खूप मोठं आहे.
सो आपण आपल्याकडे म्हणतात ना, पिंडी ते ब्रह्मांडी. सो जसं आपलं शरीर आहे तसंच विश्व पण आहे आणि ते ह्यापेक्षा वास्ट आहे.
बरोबर.
पण त्याचं ज्ञान, त्याची जाणीव आपण करून घेऊ शकतो इथे बसल्या बसल्या, जर आपण ठराविक चक्र ही प्युरिफाय असतील किंवा ऍक्टिव्हेट असतील तर. सो जे तुम्ही म्हणालात ना की कोणातरी असं कळायला लागतंय भविष्याबद्दल किंवा कोणी आजारी पडणाऱ्याबद्दल, तर it is just because a quality of a chakra. काही चक्र ही आपल्याला ही क्वालिटी प्रोव्हाइड करतात.
ओके.
सो ती ऍक्टिव्हेट असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी सेन्स होतात, बट ती ट्रेंड नसतात लोक, त्यामुळे त्यांना ते कधीतरीच होतं. काही काही लोकांना त्याचा त्रास पण होतो की सतत त्यांना कोणतरी मरतंय मरतंय, ऍक्सिडेंट दिसायला लागले तर ते बेअर नाही करू शकत आहे.
बरोबर.
It is because ती फॅकल्टी त्यांची कुठेतरी ऍक्टिव्हेट आहे, बट समहाव ती त्यांना टेम नाही करता आली किंवा डेव्हलप नाही करता आली.
कंट्रोल नाही करत. करेक्ट.
सो जो योगी आहे, जो साधक आहे, तो ह्याला प्रॉपरली डेव्हलप करू शकतो आणि मग त्याचा यूज करू शकतो. आता ह्या व्यक्तीला यूज करता आला नाही तर it is not useless एक प्रकारची.
बरोबर.
तर ती यूज कशी करायची, त्याच्यासाठी चक्रांचा अभ्यास होणं गरजेचं आहे, चक्रांची शुद्धी करणं गरजेचं आहे. मग ते आपण प्राणिक हिलिंग मध्ये पहिले करतो किंवा शिकतो कसं करायचं.
सो तर स्वतःचा ऑरा पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी अशा काही DIY गोष्टी तुम्ही सांगू शकता का?
डेफिनेटली. सो काही गोष्टी आहेत ना ह्या जनरली सगळेच जण करू शकतात, जसं की simple salt bath. Salt bath हा सोपा उपाय असा आहे की आपण आंघोळ करत असताना मीठ आपल्या शरीराला लावायचंय. ओके, चोळायचं नाहीये, पण you have to apply it and then wait for 1 or 2 minutes, की ज्याच्यात मिठामध्ये गुणधर्म असतो की ते डिसीज एनर्जीला डिसइंटिग्रेट करतं.
ओके.
सो सपोज मला शोल्डर पेन आहे आणि खांद्याला मीठ लावलेलं असेल तर तिथली डिसीज एनर्जी तिथेच विघटित होणार आहे आणि मग नंतर पाण्याने ते मीठ धुवून टाका.
ओके.
So this is called as salt bath. हे आपण दररोज केलं तर आपला ऑरा क्लीन राहील. ऑरा जेवढा क्लीन राहील तेवढा तो एक्सपांड होत जाईल.
ओके.
बाय the way, जसा जसा ऑरा एक्सपांड होतो तशी आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पण होते.
ओके.
म्हणून बघा, काही नेते मंडळी असतात, काही फिल्म स्टार्स असतात, ते नुसते आलेत हे कळल्यावरती पण भरपूर गर्दी जमा होते, because त्यांचा ऑरा मोठा असतो. सो ऑरा जेवढा क्लीन असेल तेवढा तो ग्रॅज्युअली मोठा व्हायला लागतो. ओके, त्यानंतर दुसरी टेक्निक आहे जी म्हणजे आपण मेडिटेशन प्रॅक्टिसेस करू शकतो. लाईक ट्विन हार्ट नावाचं मेडिटेशन आहे. तर हे मेडिटेशन आपण जेवढं नियमित करू त्याने आपलं ऑरा स्ट्रॉंग होईल. It is a guided meditation. त्यानंतर तिसरा पार्ट जो आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्या ऑराचं क्लेन्झिंग जर करून घेतलं एखाद्या प्राणिक हिलरकडून तरी सुद्धा आपल्याला ऑरा मोठा ठेवता येऊ शकतो, हेल्दी ठेवता येऊ शकतो. स्वतःचा स्वतः ऑरा मोठा करायचा असेल तर प्राणिक ब्रीदिंग नावाची टेक्निक आहे, which is nothing but योगामध्ये जी उदर श्वसन म्हणून शिकवतात.
ती जरी करायला लागलो तरी पण आपला ऑरा मोठा होऊ शकतो.
आता आपण हीलर बनण्याच्या दृष्टीने विचार करतोय. सो मला विचारायला आवडेल की हीलर बनण्यासाठी जे काही ट्रेनिंग असतं त्याचे काही सर्टिफिकेट्स वगैरे असतात का, आणि ते सर्टिफिकेट्स ग्लोबली एक्सेप्टेड आहेत का, की it is restricted to India?
Okay, so Institute for Inner Studies नावाची एक संस्था आहे जी फिलिपिन्समध्ये बेस्ड आहे. तिच्या माध्यमातून हे वर्कशॉप्स वर्ल्ड वाईड कंडक्ट केले जातात आणि ते जे कोर्सेस आहेत ते एक स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये कंडक्ट केल्यामुळे त्याचे ऑथोराइज इन्स्ट्रक्टर्स ते कंडक्ट करू शकतात. त्यामुळे जे सर्टिफिकेट इश्यू केलं जातं ते ह्या इन्स्टिट्यूट फॉर इनर स्टडीज कडून केलं जातं, which is again a certified course internationally.
Okay.
Okay.
तर प्रत्येक कोर्स प्राणिक हिलिंगचा हा सर्टिफिकेट कोर्स असतो, तर मला त्याचं सर्टिफिकेट मिळतं आणि which is a participation certificate. जर तुम्ही पुढच्या कोर्सेसना जाण्यासाठी तुम्हाला हेल्प होतं, you can start healing others. म्हणजे हिलिंग हा विषय असा पण नाहीये की तुम्ही आज शिकलात की पुढचे महिना 2 महिने साधना करा मग जाऊन दुसऱ्यांना हील करा, तर असं नाहीये.
असं काय
मास्टर चोवा यांनी हे कोर्सेस एवढ्या सिम्प्लिफाईड पद्धतीने बनवले की पहिल्या दिवशी संध्याकाळी जाऊन तुम्ही लोकांना म्हणजे घरातल्या लोकांना हिलिंग करून या अशीच असाइनमेंट दिली जाते. So it is that quick.
अच्छा, okay. Wow.
आणि त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आता कोणावरती फार डिपेंडंट नाही राहावं लागत. लाईक तुम्ही चालताय आणि तुम्ही पडलात आणि तुम्हाला समजा जखम झाली, तर जे दुःख आहे, जे रक्त आहे, तुम्ही हिलिंग करून लगेच थांबवू शकता.
बरोबर.
लाईफमध्ये काहीतरी क्रायसिस इमोशनली घडला आणि मला खूप दुःख होत आहे, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुमचा मित्र प्रत्येक वेळेस तुमच्याकडे अवेलेबल असेलच असं नाही. So you become independent, तुम्ही स्वतःला इमोशनली हील करू शकता.
बरोबर.
सो ह्या पद्धतीने हिलिंग कोर्सेस सर्टन फॉर्मॅटमध्ये कंडक्ट केले जातात. 2-2 दिवसाचे कोर्सेस असतात आणि पूर्ण दिवसाचा वर्ग असतो. It's a practical course, म्हणजे असं नाही की तुम्हाला लेक्चर लेक्चर दिलं जात आहे, तर तुम्हाला थिअरी आणि प्रॅक्टिस इमिजिएट करून घेतली जाते.
अच्छा. ओके.
आणि प्रत्येक कोर्सची एक खासियत आहे common, that is called as intelligent evaluation.
Okay.
म्हणजे मास्टर आपल्याला शिकवताना पहिले हेच सूचना देतात की कुठलीही गोष्ट तुम्ही ब्लाइंडली एक्सेप्ट करू नका, ऍट the सेम टाइम कुठलीही गोष्ट ब्लाइंडली रिजेक्ट करू नका.
विचार.
बरोबर.
सो तुम्ही विवेक बुद्धीने किंवा डिसर्नमेंट करून ती गोष्ट जेव्हा शिकता तेव्हा ती शिकण्याला सोपी वाटते, सोपी जाते आणि ती तेवढ्याच इफेक्टिव्हली काम करते.
सो मला आता एक प्रश्न विचारायला आवडेल की नॉर्मल माणसाचा ऑरा, एखाद्या प्राणिक हिलर प्रॅक्टिशनरचा ऑरा आणि संत लेवलचा ऑरा, त्यांच्या चक्रांच्या सायझेस मध्ये काय फरक असतो?
जो नॉर्मल व्यक्ती आहे त्याची चक्र लेटस से छोटी असतील, त्याच्यानंतर एक हिलर आहे जो रोज मे बी हिलिंग करतोय, त्याची चक्र थोडी डेव्हलप झालेली असतात. डेव्हलप इन the sense आकाराने पण मोठी झालेली असतात. आणि जे योगी आहेत, संत आहेत, त्यांची चक्र इव्हन त्यापेक्षा पण मोठी झालेली असतात.
ओके.
आपण या तिन्ही कॅटेगरीच्या लोकांना समोर बघितलं ना तर दिसताना आपल्याला सेम दिसतील, दोन हात दोन पाय, तसंच शरीर आहे, पण ह्यांचा ऑरा मात्र वेगवेगळा होत जातो, ह्यांच्या चक्रांची साईज वेगवेगळी होत जाते.
हं.
आणि that is actually the deciding factor की कोणाची आध्यात्मिक प्रगती किती झाली.
ओके. सो आपले संत महंत पण आता स्मोकिंग किंवा सिगारेट ओढणं किंवा ह्या सगळ्या आपल्याला दिसतं, म्हणजे आपल्या संतांनी पण ते केलेलं आहे.
हो.
पण ते पण सेन्स करतात, ते पण सुपिरियर सोल्स आहेत. तर मग डिस्पाईट म्हणजे स्मोकिंग करूनही त्यांचा ऑरा कसा चांगला असतो, म्हणजे त्यांचा ऑरा का चांगला, आणि एखाद्याने जर का स्मोकिंग केली तर मग त्याचा ऑरा का निगेटिव्ह?
इंटरेस्टिंग. सो साधू संतांनी कधीच ह्या शिकवण दिली नाही की गजानन महाराजांकडे सांगितलं की तुम्ही पण माझ्यासोबत बसा, किंवा बाकी कुठल्या साधू संतांनी असं आपल्याला दाखवलं नाही.
ऑब्व्हियसली. हो, नाही, डेफिनेटली. हो.
ते करण्यापाठीमागची स्टोरी जर तुम्ही आता हे गजानन महाराज मी म्हणालो म्हणून, पण कोणीही तर त्यांनी स्वतःहून ते व्यसन घेतलेलं नाही, ते व्यसनी नव्हते.
हं. हां.
साधू संत असे व्यसनी नसतात. For certain reason they do this things, जे आता आपल्या सामान्य बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडे.
हं.
त्यांनी नेहमी हेच सांगितलं की जी शिकवण आहे, it is just like finger can be use to point at many places.
बरोबर.
So आपल्याला फिंगरकडे नाही बघायचं, ती कशावर पॉइंट केली जाते याच्याकडे बघायचंय.
हं.
लोक काय करतात, बोटाकडे बघत बसतात की आमच्या साधूंनी असे कपडे घातले, आमच्या साधूंनी असं केले, मग आम्ही पण असं करू. तर त्याच्या पाठीमागचा जो गर्भित अर्थ आहे हा आपण नाही समजून घेऊ शकत, किंवा सध्या आपली तेवढी कपॅसिटी नाही सगळ्यांची, पोच म्हणूयात नाहीये, त्यामुळे आपल्याला ते कळणार नाही की त्यांनी का व्यसन अशा पद्धतीचं एखादी गोष्ट चालू ठेवली.
पोच नाही आपली.
There is a definite reason behind it, जे कॉमनली आपल्याला अंडरस्टूड नाही.
हं.
पण काही संतांना त्यांच्या शिष्यांनी ते ऑफर केलं म्हणून त्यांनी ते सुरू केलं, बट त्यांनी कधी थांबवलं नाही.
अच्छा.
परत coming back to healing. So healing जवळच्याच व्यक्तींशी करू शकतो असं काही नाहीये. तुम्ही लांब बसलेल्या कोणाला पण हील करू शकता through your pranic healing practices.
Definitely, definitely. जसं की आपण आता मोबाईल फोनवरती अमेरिकेतल्या व्यक्तीशी पण बोलू शकतो, जगातल्या कुठल्याही कोपऱ्यातल्या व्यक्तीशी बोलू शकतो, आणि तो कितीही शेकडो किलोमीटर दूर असला तरी नॉर्मल व्हॉइसमध्ये बोलायला तरी आवाज तिथे पोहोचतो.
बरोबर.
हे ज्या पद्धतीने होत आहे work, that is due to internet. The same way आपला ऑरा हा जसा स्वतःला आहे, जसं पृथ्वीला पण एक मोठा ऑरा आहे, आणि we are part of earth's aura.
हं.
आता मला जर समजा परीक्षितला हिलिंग करायचे जो दुसऱ्या देशामध्ये आहे किंवा केयूरला हिलिंग करायचं जो अजून कुठे बसलेला आहे, so I have been trained to project my energy at certain distance or any distance in that matter. That is called as principle of directability in pranic healing. तर हिलरला हे ट्रेन केलं जातं की हे प्रिन्सिपल कसं वापरायचं आणि जगातल्या कुठल्याही व्यक्तीपर्यंत ही एनर्जी कशी पोहोचवायची आणि it will be specific. म्हणजे परीक्षित वझे नावाचे 100 लोक जरी जगात असले तरी माझा इंटेन्शन किंवा मला आता कोणत्या केयूरला पाठवायची किंवा परीक्षितला पाठवायची, ती त्या व्यक्तीकडेच ती एनर्जी जाईल.
ओके.
ओके.
सो आता ही म्हणजे सुपर पॉवरच झाली तसं बघायला गेलं तर, कारण की ही it's a unique, म्हणजे ते तुला मला नाही येईल, ह्यांच्याकडे आहे.
हो.
राइट.
सो आता ह्याच्यात एक पण असा एक अँगल आहे असं माझ्या डोक्यात आलं की आता हे तुम्ही पॉझिटिव्ह कामांसाठी तर वापरू शकताच, एखाद्याला बरं करण्यासाठी. सो अशा काही कला ज्या आहेत किंवा विद्या ज्या आहेत त्याचा निगेटिव्ह कामांसाठी पण उपयोग होऊ शकतो का?
हो, not pranic healing but असे काही वाईट दृष्टिकोन असणारे, वाईट विचार असणारे लोक पण आहेत जगामध्ये. जसं प्लस साईन आहे, मायनस साईन आहे, पॉझिटिव्ह आहे, नेगेटिव्ह आहे, तसे काही वाईट प्रवृत्तीची माणसं आहेत की ज्यांना आपण ठराविक नावांनी पण ओळखतो काही वेळेस, पण ती लोक ह्याच ऑरा चक्रांचा वापर लोकांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम क्रिएट करण्यासाठी पण वापरतात. सो जसं हिलरचं काम आहे की चक्रातले ब्लॉकेजेस काढणं आणि ते बरं करणं, this is called as let's say white magic.
राईट. बरोबर बरोबर
Because आता तू जसं म्हणास की हे तू कसं करू शकतो, हे आमच्यासाठी इम्पॉसिबल आहे, त्यामुळे ते लोकांना मॅजिकल वाटू शकतं. बट when you learn तेव्हा लक्षात येतं की अरे हे it is very simple science, because he body अशीच फंक्शन करते.
बरोबर
आपण काय आता दिव्य दृष्टीधारक नाही होत, त्यामुळे आपल्याला ऑरा दिसत नाही. पण जेव्हा साधू संतांच्या समोर आपण बसतो तेव्हा ते आपला ऑरा पण पाहू शकतात आणि मग ते ऑराना हील पण करू शकतात.
बरोबर.
हेच काही दुसऱ्या प्रवृत्तीची माणसं आहेत, अपोजिट प्रवृत्ती आपण म्हणूया, की त्यांना लोकांच्या आयुष्यात प्रॉब्लेमच क्रिएट करायला आवडतात. समटाइम्स what happens, असं हिलर सारखं तू मला सांगितलं ह्याची हिलिंग कर, तर it is like तू मला आउटसोर्स केलं किंवा कॉन्ट्रॅक्ट दिलंस बाबा ह्याचा
बरोबर
सुपारी दिली.
सुपारी दिलीस की ह्याचा ऑरा बरा करा,
<laughs>
बरोबर.
मला हा माणूस माझा बरा झालेला पाहिजे. तर कधी ह्याच्या ऑपोजिट पण इमॅजिन करा
बरोबर.
हो, राईट.
राइट.
की मला वाटतंय ना ह्याला तू त्रासच दे. So this also be possible. म्हणून ह्या सगळ्या ज्या विद्या होत्या ह्या पूर्वीच्या काळी खूप गुप्तपणे सिक्रेटली पास ऑन व्हायच्या फ्रॉम गुरु टू डिसायपल.
सिक्रेट.
जो जबाबदारीने ह्याचा वापर करेल.
100%. आपल्याकडे अथर्वशीर्षामध्ये असं म्हणतात, अशिष्याय न देयम, जो शिष्य नाहीये त्याला हे ज्ञान देऊ नका.
सो हे पूर्वीच्या काळापासून फॉलो व्हायचं.
बरोबर.
म्हणून अशा प्रकारच्या ज्या विद्या आहेत, Pranic healing, energy healing, ह्या तेवढ्याशा वेल नोन नव्हत्या. एखाद्या गावामध्ये एखादे परमपूज्य असे गुरु महाराज असायचे जे असं करायचे, मग त्यांच्याकडे गर्दी लागायची. आज आपण बघितलं तर आजारी लोक एवढी आहेत ना, समाज एवढ्या पद्धतीने ग्रासलेला आहे, त्यामुळे अशा प्रकारचं हिलिंग घरोघरी होणं गरजेचं आहे. नेगेटिव्हिटी आपण म्हणतो एवढी जास्त पसरली तर घराघरात पॉझिटिव्हिटी आणणं गरजेचं आहे, जी प्राणिक हिलिंगच्या माध्यमातून आपण एनर्जी हिलिंग करून आणू शकतो.
आता because आपण ह्याच्याबद्दल डिस्कस करत होतो की निगेटिव्ह गोष्टींसाठी पण याचा उपयोग होऊ शकतो, तर आपण हे सेन्स करू शकतो की माझ्यावर असं काही होतंय, कोणीतरी माझ्यावर निगेटिव्ह एनर्जीज सोडतंय किंवा ह्याच्या एनर्जीचा मला प्रॉब्लेम होतोय, असं आपण सेन्स करू शकतो का? कारण की हे इन जनरल चालू असतं.
करेक्ट. असे किती लोक शोधणार आहेस पण?
ते पण इन जनरल आहे.
<laughs> कारण कसं आहे ना, आता समजा उद्या तू ग्रो व्हायला लागलास तर आपण यार आम्ही ग्रो, आम्हाला नजर लागते, आमचा बिझनेस ठप्प होऊन जातो, आम्हाला हा प्रॉब्लेम. पण असे किती लोक आयडेंटिफाय करणार?
कोणी केलंय कसं?
आणि दुसरी गोष्ट, समजा आपण ते केलंच, आपण काय करणार त्याच्यात?
मग आपण काय करावं?
हा, the right question किंवा राईट आन्सर वुड बी की हे जेव्हा होत असतं तेव्हा how we can protect our self. ह्या गोष्टींपासून जर आपण प्रोटेक्टेड राहिलो तर ह्या गोष्टी आपल्याला टच नाही करणार, इन्फ्लुएन्स नाही करणार, आपल्या कुठल्याही कामामध्ये बाधा नाही येणार.
बरोबर.
ह्याच्यावरती मास्टर चौहाननी डिफेन्स वरती जास्त बोललेत रॅदर दॅन आयडेंटिफाय. म्हणजे काही लोकांना अशी इच्छा असते की आमच्या, थोडं मी आउट ऑफ ट्रॅक जाऊन बोलतोय, पण आमच्यावर कोणीतरी ब्लॅक मॅजिक करतंय आणि आता आम्हाला शोधायचंय कोण करतंय किंवा का करताय. सो मास्टर चौहानचं असं म्हणणं होतं की कोणी पण करू दे, पण तुम्ही त्याला डिफेंड कसं करता?
बरोबर.
You should protect yourself, you should be in a shape की तुम्ही त्याने अफेक्ट नाही होणार, तुमचं कुटुंब, बिझनेस अफेक्ट नाही होणार.
बरोबर.
ह्याच्यासाठी मास्टरने एक सुंदर उदाहरण दिलंय, उत्तर दिलंय की that is law of karma. जर तुम्ही कर्माचा नियम वापरायला सुरुवात केलात तर अशा सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता. That creates a huge shield around you. आणि ते कसं करायचं किंवा हे शील्ड कसं घालायचं, कर्मांचं पण आणि नॉर्मल ऑरा चक्रांना पण, हे करायचं असेल तर प्राणिक हिलिंग शिकणं मस्ट आहे.
सुपर्ब, सुपर्ब आदित्य, खूप मजा आली. आणि हे कर्मचक्रबद्दल आपण परत एक पॉडकास्ट करू जर आपल्याला कमेंट्स आले तर. लोकांनी कमेंट केलं की काय असतं सांगा, तर नक्कीच आपण परत एक पॉडकास्ट करू रिगार्डिंग कर्मचक्र. आणि अजून पण खूप प्रश्न तुम्हाला असतील तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा. आम्हाला खूप मजा आली आदित्यशी बोलून आणि खूप नवीन गोष्टी कळल्या आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी कळल्या. मी आता स्वतः सुद्धा प्राणिक हिलिंगचा कोर्स करायचा विचार करायला लागलेलो आहे already within 40 minutes time.
नाही.
So प्लीज मित्रांनो, कमेंट्स करा, लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना, फॅमिलीला, सगळ्यांना आमचा व्हिडिओ शेअर करा. आणि मी बघितले तुम्ही खूप प्रेम देताय आम्हाला, पण सबस्क्राईब करत नाहीये. प्लीज सबस्क्राईब करा, त्याच्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येण्याचं आणि अजून विषय शोधण्याचं. Thank you very much.